अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, उद्या 13 फेब्रुवारी 2025 उद्या गुरुवार आहे आणि उद्या गुरुप्रतिपदा आलेली आहे. गुरुप्रतिपदा म्हणजेच आपल्या दत्त भक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि विशेष दिवस असणार आहे. गुरुप्रतिपदा म्हणजेच दत्त महाराजांचे जे दुसरे अवतार होते श्री नृसिंह सरस्वती महाराज, हे याच दिवशी शल्यगमनास गेले होते आणि कर्दळीवनामध्ये ते गुप्त झाले होते. हाच तो दिवस होता. त्याचबरोबर आपणास गुरुप्रतिपदा या दिवशी कुठल्या विशेष सेवा करायच्या आहेत, कुठले महत्त्वाचे गुरुचरित्रातले 2 अध्याय वाचायचे आहेत, कुठले 2 विशेष नैवेद्य दाखवायचे आहेत आणि कुठल्या आरती, मंत्र, स्तोत्र पठण करायचे आहेत, एकंदरीत आपल्याला पूजा अर्चा कशी करायची आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच सर्व दत्त भक्तांनी, स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या गुरुप्रतिपदा अतिशय महत्त्वाचा दिवस, त्यामुळे उद्या ज्या काही मी सेवा सांगणार आहे ते नक्कीच चुकवू नका. दिवसभरामध्ये कधीही करा, पण नक्कीच करा, हा मी तुम्हाला एवढा सांगू शकते आणि विनंती करू शकते. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे का की अकोला जिल्ह्यातील लाडकरंजा येथे आई भवानी माता आणि वडील माधव यांच्या पोटी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला होता. जन्मताच ते रडले नाही, कुठले काही शब्द उच्चारले नाही, त्यांनी फक्त आणि फक्त ओमकार हा शब्द उच्चारला होता. आपणास माहिती आहे का की श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी 150 वर्ष भारत भ्रमंती म्हणजे भारतामध्ये भ्रमंती केली होती. सगळीकडे ते फिरले होते. त्यातले 100 वर्षे ते पूर्ण भारतभर फिरले आणि 50 वर्ष जी आहे ती फक्त गाणगापूर तिथे स्थायिक होते. तिथेच त्यांनी तिथे म्हणजे तिथे ते स्थायिक मध्ये राहून सगळ्यांचं तिथे काही त्यांनी ते संगोपन केलं किंवा सगळ्यांना त्यांनी सेवा वगैरे किंवा सगळ्यांना त्यांनी तिथे उपदेश वगैरे देण्याचं तिथे चालू होतं त्यांचं. तर अशा प्रकारे 50 वर्षे गाणगापूर तिथे ते स्थायिक होते. आपणास माहिती आहे का की गाणगापूर येथे तिथे भक्तांनी एवढं त्यांना प्रेम दिलं होतं, एवढं प्रेम दिलं होतं की म्हणजे गाणगापूर येथे त्यांनी गुप्त न होता त्यांनी काय केलं तर त्यांनी कर्दळीवनातून गुप्त होण्याचा निर्णय घेतला. कारण की का गाणगापूरमधून गुप्त होण्याचं त्यांचं मन म्हणजे खूप जड झालं होतं. तिथल्या भक्तांना ते निराश करू शकत नव्हते, म्हणून त्यांचं पण म्हणजे इच्छा नव्हती की त्या भक्तांसमोर ते गुप्त व्हावेत, म्हणून त्यांनी कर्दळीवनातून ते गुप्त झाले होते. त्याचबरोबर आपणास माहिती आहे का की कर्दळीवनातून श्री नृसिंह सरस्वती महाराज ज्यावेळेस गुप्त झाले त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पादुका ज्या आहेत त्या निर्गुण पादुका अजूनही गाणगापुरामध्ये तिथे आहेत, दर्शनासाठी त्यांनी त्या तिथे ठेवलेल्या आहे, आपल्या भक्तांसाठी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपला जो काही म्हणजे त्यांचा जो काही अवतार होता तो त्यांनी समाप्त केला नव्हता, तर ते कर्दळीवनामध्ये गुप्त झाले होते. तर अशा प्रकारे त्यांची अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पण ज्यांनी कोणी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलेलं आहे त्यांना याबद्दल संपूर्ण माहिती या अध्यायामध्ये दिलेली आहे आणि त्यांना माहिती सुद्धा असेलच, त्यामुळे जास्त विशेष काही सांगायला नको. पण ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण केलेलं नाही आहे, पोथी वाचलेली नाही आहे, त्यांच्यासाठी थोडक्यात मी माहिती सांगितलेली आहे.
तर मंडळी, उद्या गुरुप्रतिपदा आहे, तर उद्या आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायची आहे, विशेष सेवा, कुठला विशेष नैवेद्य दाखवायचा आहे ते मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर मंडळी, उद्या गुरुप्रतिपदा आहे, तर उद्या तुम्हाला जमल्यास काय करायचं आहे, उद्या तुम्हाला सकाळी लवकर सुचिरभूत व्हायचं आहे. झाल्यावरती आपली देवपूजा असेल ती नक्कीच करायची आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं पण जर तुमच्याकडे दत्तनांची मूर्ती असेल त्यांच्यावर उद्या अभिषेक करायला विसरू नका. पुरुष सुक्तम श्री सुक्तमचा अभिषेक करा, पवमान सुक्तमचा अभिषेक करा, दुधाने दह्याने करा, पंचामृताने करा, शुद्ध प्यायच्या पाण्याने जरी केला तरी अतिशय उत्तम. दत्तमाची मूर्ती नसेल तर तुम्ही दत्तमाचा फोटो असेल त्यांना सुद्धा तुम्ही फक्त स्वच्छ पुसून घ्या श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हणून, आणि तुम्हाला एकदा श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हणून त्यांना अत्तर लावायचं आहे फोटोला. स्वामींची जर मूर्ती असेल तर अतिशय उत्तम, काही हरकत नाही. स्वामी महाराजांचा जो काही अवतार आहे तो पण दत्तगुरु महाराजांचाच अवतार आहे, त्यामुळे कुणी वेगळे सुद्धा नाही आहेत. ज्यावेळेस नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले त्यावेळेस श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले होते, त्यामुळे वेगळे असे कुठले रूप नाही आहे. त्यामुळे ही मूर्ती नाही आहे, ती मूर्ती नाही आहे, काय करू कसं करू असा विचार मनात आणू नका. दत्त महाराजांची मूर्ती असेल तरी चालेल, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तरी चालेल, नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. कुठलेही एक असेल तरी चालेल, पण त्यांच्यावर उद्या अभिषेक करायला विसरू नका, अत्तर हिना अत्तर लावायला विसरू नका. आणि उद्या गुरुवार आहे त्यामुळे पिवळी फुलं असेल, पिवळी वस्त्र त्यांना अर्पण करायला विसरू नका. तर उद्या आपल्याला दिवसभरामध्ये त्रिकाल आरती तुम्हाला माहिती आहे केंद्रामध्ये होत असतात, आपण घरी सुद्धा करू शकतो. त्यामुळे तुम्हाला जेव्हा शक्य असेल, सकाळी धावपळ असेल तर तुम्ही काय करा, 10:30ची आरती करू शकता किंवा सकाळी 8ची 8:30ची भोपाळी आरती जरी केली सकाळी तरी चालेल, नैवेद्य दाखवून तुम्हाला शक्य असेल तर. जर नसेल तर संध्याकाळी 6:30ची आरती घरामध्ये तुम्ही करा, पूर्ण नैवेद्य तयार करायचा आहे. नैवेद्यामध्ये आता काय विशेष नैवेद्य उद्या दाखवायचं आहे ते तुम्हाला सांगते, पण उद्या घरामध्ये आरती ही झालीच पाहिजे. तर उद्या आरतीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला कुठल्या आरत्या घ्यायच्या ते मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्यायची आहे, नृसिंह सरस्वती महाराज यांची सुद्धा आरती घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला या 4 आरत्या घ्यायच्या आहेत. हे केल्यानंतर म्हणजेच आरती ज्यावेळेस नैवेद्य दाखवून करणार आहोत त्या आरत्या मी तुम्हाला इथे सांगितल्या आहेत. आता नैवेद्य याच्यामध्ये काय असायला हवा, उद्या विशेष नैवेद्य म्हणजे काय, भाजी चपाती वरण भात जरी असला तरी चालेल, पण दोन गोष्टी याच्यामध्ये विशेष असायलाच पाहिजे. ते म्हणजे काय, श्रावणी घेवडा जो म्हणतात, श्रावणी घेवड्याची शेंग जी आहे त्याची उद्या भाजी ही असायलाच पाहिजे, जी आपल्या दत्त महाराजांना खूप जास्त प्रिय होती. त्याचबरोबर दुसरा विशेष नैवेद्य म्हणजेच काय की बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू सुद्धा उद्या आपल्या नैवेद्यामध्ये दाखवायचे आहेत. तर आता बेसनाचे लाडू का दाखवायचे आहेत, तर कर्दळीवनातून किंवा ज्यावेळेस नृसिंह सरस्वती महाराज जे गुप्त झाले होते किंवा ते ज्यावेळेस म्हणजे शल्यगमनास निघाले होते त्यावेळेस त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासोबत बेसनाचे लाडू हे त्यांना दिले होते. त्याच्यामुळे उद्या आपल्याला बेसनाचे लाडू हे आपल्याला उद्या ठेवायचेच आहे नैवेद्यामध्ये. 1 ठेवा, 2 ठेवा, 4 ठेवा, चालेल, काही हरकत नाही, पण उद्या बेसनाचा लाडू नैवेद्यामध्ये असायलाच पाहिजे.
त्याचबरोबर घेवड्याची शेंग म्हणजे श्रावणी घेवडा, घेवडा म्हणजे वालाई शेंग नाही तर श्रावणी घेवडा ज्याला म्हणतात त्याची उद्या भाजी आपल्याला करायची आहे नैवेद्यामध्ये. जरी भले तुम्ही पण वरण भाताशिवाय आपला नैवेद्य पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे फक्त भाजी चपाती न ठेवता साधा वरण भात, भाजी चपाती आणि बेसनाचे लाडू ठेवायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर श्रावणी घेवड्याची ज्यावेळेस भाजी करताल त्यावेळेस कांदा लसूण टाकू नका, फक्त मीठ, तिखट आणि थोडंसं हळद टाकून ती भाजी परतायची आहे आणि ती नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. कांदा लसूण वर्जित भाजी ती करायची आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य आहे हा विशेष अतिशय महत्त्वाचा आहे, तोच ठेवायचा आहे. यातला जो नैवेद्य आहे त्यातला नैवेद्य आपण 15 मिनिटं आरती वगैरे झाल्यावर आपण तो भाजी चपाती वरण भात खायला घेऊ शकतो प्रसाद म्हणून घरातल्या व्यक्तींनी. पण आपल्याला माहिती आहे का उद्या जो बेसनाचे जे काही लाडू आहेत ते आपल्याला लगेच खायचे नाही आहेत. तर बेसनाचे लाडू तुम्ही दिवसभरामध्ये कधी ठेवा, सकाळी ठेवा, संध्याकाळी ठेवा किंवा रात्री ठेवा. ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य ठेवणार असाल त्यावेळेस ते बेसनाचे लाडू लगेच न खाता ते बेसनाचे लाडू बाजूला एका वाटीमध्ये काढून एका डब्यात काढून झाकून स्वामींच्या म्हणजे जे काही देवघर आहे ते देवघर तिथेच ठेवायचे आहे आपल्याला. रात्रभर तिथेच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तो बेसनाचा लाडूचा प्रसाद सगळ्यातला घरातल्या ज्या सगळ्या जण आहेत त्यांनी तो थोडा थोडा प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. फक्त बाकीचा अन्नाचा नैवेद्य तुम्ही खाऊ शकता, फक्त बेसनाचे लाडू तिथेच झाकून ठेवा, रात्रभर दिवसभर तिथेच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून घरातल्या व्यक्तीने ते घेऊ शकता. तर अशा प्रकारे तो नैवेद्य तुम्हाला ग्रहण करायचा आहे. त्यानंतर आता उद्या कुठल्या विशेष सेवा करायच्या आहेत ते तुम्हाला सांगते. तर उद्या आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, उद्या श्री गुरुचरित्र या ग्रंथातील या पोथीमधला तुम्हाला 2 अध्याय उद्या पठण करायचे आहेत. ते म्हणजेच 51वा अध्याय आणि 52वा अध्याय, हे 2 अध्याय तुम्हाला उद्या पठण करायचेच आहेत, न चुकता. दिवसभरामध्ये कधीही करा पण नक्कीच करा. त्याच्या जोडीला आपल्या घरामध्ये फक्त हे 2 अध्याय वाचणे, नैवेद्य दाखवणे, गुरुप्रतिपदेला अभिषेक करणे एवढंच महत्वाचं आहे का, तर नाही. नित्य सेवा सुद्धा याच्या जोडीला खूप महत्वाची आहे, पंचमहायज्ञ सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे सांगते की फक्त विशेष दिवशी विशेष सेवा तर करायच्या आहेतच, पण त्याच्या जोडीला अखंड रोज न चुकता आपल्याला नामस्मरण आणि नित्यसेवा रोज अखंडपणे आपल्याकडून झालीच पाहिजे. तीच आपली खरी जी काही म्हणतात ना गुरुदक्षिणा, ती आपली होऊ शकते आपल्या दत्त महाराजांप्रती किंवा नृसिंह सरस्वती महाराजांप्रती किंवा स्वामी महाराजांप्रती. तर नक्कीच या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. तर न चुकता दिवसभरामध्ये त्रिकाळपैकी एक टाइमची तुम्ही आरती करा, नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि हे 2 अध्याय नक्कीच तुम्हाला पठण करायचे आहे, 51वा अध्याय आणि 52वा अध्याय. त्याचबरोबर उद्या ज्या काही तुम्हाला आरत्या सांगितल्या त्या आरत्या सुद्धा करायला विसरायचं नाही आहे. अतिशय महत्त्वाचा आपल्या दत्त भक्तांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी विशेष दिवस असणार आहे, त्यामुळे नक्कीच न चुकता या सगळ्या विशेष सेवा नैवेद्य करायला विसरू नका. आणि हो, नक्कीच केंद्रामध्ये जर जाणं शक्य असेल तर उद्या नक्कीच केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जा, तिथे सुद्धा आरतीला उपस्थित राहा, तिथे सुद्धा खूप छान मोठ्या थाटामाटामध्ये हा दिवस साजरा होत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.